सिंह राशी एप्रिल दोन हजार पंचवीस महाभविष्यवाणी, तुमच्या जीवनातील एकवीस कटू सत्य. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. सिंह राशीच्या लोकांसाठी एप्रिल दोन हजार पंचवीस हा महिना नशिबाचा कस पाहणारा आणि जबरदस्त बदल घडवून आणणारा ठरणार आहे. काही घटना घडल्याशिवाय राहणार नाहीत, कारण ग्रहयोगांचा प्रभाव अत्यंत तीव्र असेल. एप्रिलमध्ये शनी, बृहस्पती, राहू, केतू, सूर्य आणि मंगळ यांच्या विशिष्ट स्थितीमुळे नियतीचा कठीण फेरा सुरू होणार आहे. ग्रहस्थिती आणि त्याचा प्रभाव. सिंह राशी. एक शनी नवम भावात, कठीण परीक्षा सुरू. शनी नवम भावात असल्याने भाग्याची परीक्षा घेतली जाणार आहे. तुम्हाला मेहनतीशिवाय काहीच मिळणार नाही. नियती तुमच्यासमोर कठीण अडथळे ठेवेल आणि तुमच्या धैर्याची परीक्षा पाहिल. दोन बृहस्पती अष्टम भावात, अचानक मोठे बदल. बृहस्पतीचा अष्टम भावात प्रवास अचानक घटना घडवेल. काहींच्या आयुष्यात अचानक धनलाभ होऊ शकतो, तर काही जणांना मोठे आर्थिक धक्के बसू शकतात. तीन राहू अष्टम भावात, गुप्त शत्रूंचे वाढते सावट. राहू हा अष्टम भावात असल्याने धोके आणि गुप्त शत्रू तुमच्याविरुद्ध कट रचू शकतात. एप्रिलमध्ये तुम्ही कोणावरही अंधविश्वास ठेवू नका. चार केतू दुसऱ्या भावात, बोलण्यामुळे अडचणी. केतूचा दुसऱ्या भावात प्रभाव असल्याने तुमच्या बोलण्यामुळे समस्या निर्माण होऊ शकतात. नातेवाईक आणि जवळच्या लोकांशी वाद होण्याची शक्यता आहे. पाच सूर्य मंगळ युती नवम भावात, अहंकार आणि संघर्ष. सूर्य आणि मंगळ नवम भावात असल्याने अहंकारामुळे नातेसंबंध बिघडण्याची शक्यता आहे. तुम्ही चुकीच्या ठिकाणी जास्त आत्मविश्वास दाखवाल आणि त्यामुळे मोठे नुकसान होऊ शकते. सिंह राशीच्या एप्रिल दोन हजार पंचवीस मधील एकवीस कटू सत्य ज्यांना तुम्ही टाळू शकत नाही. एक मनासारख्या गोष्टी मिळवण्यासाठी संघर्ष करावा लागेल. एप्रिल महिन्यात शनीचा नवम भावातील गोचर आणि राहूच्या अष्टम भावातील स्थितीमुळे तुम्हाला मनासारख्या गोष्टी सहज मिळणार नाहीत. कठोर परिश्रम करूनच यश मिळेल. दोन जुने मित्र आणि ओळखीचे लोक तुमच्यापासून दूर जातील. राहूचा अष्टम भावातील प्रभाव आणि केतूच्या दुसऱ्या भावातील स्थितीमुळे तुमच्या जुने मित्र किंवा नातेवाईक तुमच्याशी दुरावतील. जे खरे मित्र आहेत तेच तुमच्या सोबत राहतील, बाकीचे दूर जातील. तीन गुप्त शत्रू सक्रिय होतील आणि तुम्हाला अडचणीत आणू शकतात. शत्रू गुप्तपणे तुमच्यावर नजर ठेवत आहेत. खास करून नोकरी आणि व्यवसायात तुम्हाला बदनाम करण्याचे प्रयत्न केले जातील. चार नोकरीत आणि व्यवसायात संघर्ष वाढेल. एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये बृहस्पती आणि शनीच्या प्रभावामुळे नोकरी किंवा व्यवसायात अनपेक्षित संघर्ष निर्माण होईल. उच्च पदावर असलेल्या लोकांनी सतर्क राहावे, कारण षडयंत्र होऊ शकते. पाच नातेवाईक आणि कुटुंबियांकडून अपेक्षित सहकार्य मिळणार नाही. तुमच्या कठीण काळात घरातील काही लोक मदतीसाठी पुढे येणार नाहीत. यामुळे तुम्हाला एकाकी वाटू शकते. सहा आर्थिक चणचण भासू शकते. अनावश्यक खर्च वाढतील. अचानक खर्च होण्याची शक्यता आहे.
जुन्या कर्जाचा ताण वाढू शकतो आणि नवे कर्ज घेण्याची गरज लागू शकते. सात. भाग्याची साथ कमी मिळेल. नियतीचा कठीण खेळ सुरू होईल. एप्रिलमध्ये भाग्याचा आधार कमी राहील. मेहनतीनंतरही यश मिळण्यास विलंब होईल. आठ. अपघात किंवा अचानक आरोग्य समस्या येऊ शकतात. राहूच्या अष्टम भावातील स्थितीमुळे वाहन चालवताना किंवा प्रवास करताना सावधगिरी बाळगावी लागेल. नऊ. प्रेमसंबंध आणि वैवाहिक जीवनात तणाव निर्माण होईल. शुक्र आणि राहूच्या प्रभावामुळे जोडीदाराशी गैरसमज वाढतील. प्रेमसंबंधात ब्रेकअप किंवा विवाहात संघर्ष होण्याची शक्यता आहे. दहा. प्रॉपर्टी आणि वारसा हक्काच्या बाबतीत वाद होऊ शकतो. ग्रहस्थितीनुसार घर, जमीन किंवा वारसा हक्कावरून वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. अकरा. कोर्ट कचेरीच्या प्रकरणांमध्ये विलंब आणि त्रास होऊ शकतो. जर तुमचे कोणतेही कायदेशीर प्रकरण सुरू असेल तर ते अधिक लांबण्याची शक्यता आहे. बारा. लोक तुमच्या यशावर मत्सर करतील आणि तुम्हाला खाली खेचण्याचा प्रयत्न करतील. तुमच्या प्रगतीला पाहून काही लोक तुमच्याबद्दल नकारात्मक चर्चा करतील. तेरा. जुनी संकटे पुन्हा समोर येऊ शकतात. पूर्वीच्या चुका किंवा जुने वाद पुन्हा तुमच्या आयुष्यात येऊ शकतात आणि मानसिक तणाव वाढू शकतो. चौदा. स्वतःच्या लोकांवर विश्वास ठेवताना धोका संभवतो, खास करून व्यावसायिक भागीदार किंवा जवळच्या लोकांवर पूर्ण विश्वास ठेवण्याआधी नीट विचार करा. पंधरा. संततीसंबंधी चिंता निर्माण होईल. ग्रहस्थितीनुसार मुलांच्या शिक्षण, आरोग्य किंवा करिअरबद्दल चिंता वाढू शकते. सोळा. अचानक मानसिक अस्थिरता आणि निर्णय घेताना गोंधळ होईल. राहूच्या प्रभावामुळे निर्णय घेण्यात अडथळे येतील आणि चित्त अस्थिर राहील. सतरा. प्रवासात अडचणी येऊ शकतात. अनपेक्षित खर्च होईल. एप्रिलच्या मध्यात प्रवास करताना अडचणी येऊ शकतात. प्रवासाचे नियोजन योग्य प्रकारे करा. अठरा. धार्मिक किंवा आध्यात्मिक बाबतीत निराशा येऊ शकते. तुमच्या मनातील धार्मिक श्रद्धा डळमळीत होऊ शकते आणि आत्मविश्वास कमी होऊ शकतो. एकोणीस. मुलांशी किंवा तरुण पिढीशी संबंध तणावपूर्ण राहतील. ज्यांना मुलं आहेत त्यांना त्यांच्या वागणुकीबाबत चिंता वाटू शकते. वीस. काही महत्त्वाची गुपितं उघड होऊ शकतात. विश्वासघाताची शक्यता. ग्रहस्थितीनुसार तुमच्याशी संबंधित काही गुपितं बाहेर पडू शकतात. सावधगिरी बाळगा. एकवीस. तुमच्या आत्मविश्वासावर प्रश्नचिन्ह निर्माण होईल. तुमच्या निर्णयांवर शंका घेतली जाईल आणि काही लोक तुम्हाला हिणवू शकतात. सिंह राशीसाठी एप्रिल दोन हजार पंचवीस उपाय हे करा आणि संकट कमी करा. शनिवारी गोरगरिबांना अन्नदान करा, विशेषतः कणकेच्या गोळ्यांत गूळ भरून द्या. सूर्याला अर्घ्य द्या आणि रोज सकाळी ओम नमः शिवाय किंवा ओम सूर्याय नमः मंत्र जपा. मंगळवारी हनुमान मंदिरात जाऊन लाल फूल अर्पण करा. संपत्ती विवाद टाळण्यासाठी गुरु पुष्य योग किंवा शुभ मुहूर्तावर निर्णय घ्या.
आपल्या बोलण्यावर नियंत्रण ठेवा आणि अनावश्यक वादात पडू नका. सिंह राशीच्या जातकांसाठी एप्रिल दोन हजार पंचवीस कसाही असेल? खडतर महिना. मानसिक, आर्थिक आणि कौटुंबिक संघर्ष वाढणार. जुन्या समस्या पुन्हा डोकं वर काढतील, शत्रू सक्रिय होतील. प्रेमसंबंध आणि नोकरीत मोठे चढ उतार. गुप्त गोष्टी बाहेर येतील, विश्वासघात संभवतो. सावधगिरी बाळगली तर या संकटांचा परिणाम सौम्य होईल. या एकवीस कटू सत्यांचा सामना करण्यासाठी योग्य उपाय आणि संयम ठेवा. सिंह राशीच्या जातकांनी हा महिना अधिक आत्मविश्वासाने आणि सावधपणे पार करावा. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.